थांबा बोल. ओम सद्गुरु साईनाथ महाराज की जय. किती लांब पोचला बघा ते.
आपल्या घराकडे जात असलं जास्तच निघायला लागले बरं का आजकाल. हा.
कुठे?
हे का, इथे बघ. निघाला होता कुत्र्याने, परत हे केलं त्याला.
बरं.
वाढला मागं धरून.
हम्म, निघाला आता चांगलं उभं होतो मोठा. इथं होता इथं बरं का, त्याच्यात काही घुसला नाही.
बर
आम्ही पाय लावलो होतो जुगाड पण नाही, पण निघाला.
बर
कुत्र्याने परत इकडे हे केलं त्याला, ते पण धरले त्याची.
बरं झालं.
पण कुत्रा कसला काय काय माहिती बाई इकडं आला. दोन वर्षाचा असेल का हो हा?
नाही जास्त असेल.
त्याला फ्लॅश लाईट बंद.
या ठिकाणी आलो आपण घुलेवाडीमध्ये हा भाग मोडतो आणि घुलेवाडी आणि मालदाड अशामधला हा भाग आहे. भेंडाळे वस्तीवरती आपण आलो आहे आणि सतीश भेंडाळे यांच्या वस्तीवरती आलो आहे आपण. त्यांनी एक अर्ध्या पाऊण तासापूर्वी आपल्याला कॉल केला होता आणि आता बरोबर रात्रीचे बारा वाजता आहेत, म्हणजे दुसरा दिवस लागला आता, शनिवार लागला आहे आणि रात्रीचे बारा वाजता या ठिकाणी तुम्हाला समोर दिसतंय की त्यांच्या घराच्या समोर नाग आहे. विषारी वर्गामधला तो साप आहे आणि समोर तुम्हाला दिसतंय इथे आणि चिडला येतो थोडासा. आणि असं रात्रीच्या वेळेस समजा मानवी वस्तीमध्ये जर अशा प्रकारचा साप निघाला तर त्यावेळेस आपल्याला खबरदारी घ्यावी लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यावरती कुत्रा हल्ला करण्याचा प्रयत्न करत होता आणि त्यांनी सांगितले इथे आल्यावरती की दोनदा कुत्र्याने त्याला शेपटीला धरून त्या ठिकाणी थोडंसं आसरलं होतं आणि त्याच्या शेपटीच्या बाजूला आपण थोडं पाहिलं तर त्याला थोडं काहीतरी त्या कुत्र्यामुळे जखम झाली, पण नशीब का त्या कुत्र्याला याने दंश नाही केलेला किंवा बाईट नाही केलेला. असं जर बाईट केला असता तर त्या ठिकाणी कुत्र्यासाठी ते हानिकारक ठरलं असतं. समोर तुम्हाला दिसतंय की अशा प्रकारचा विषारी वर्गातला हा जो नाग आहे हा निशाचर आहे, रात्रीचा पण बाहेर पडतो. जसं रात्रीच बाहेर पडतात तसे दिवसा पण कधी कधी ते बाहेर पडतात. पहाटेच्या वेळेस ते घराच्या आसपास असू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे गवत इथे भरपूर आहे, गारठा भरपूर आहे, पाऊस भरपूर झालेला आहे. बेडकांचं प्रमाण तुम्हाला व्हिडिओमध्ये ऐकू येईल की बेडकांचं प्रमाण जास्त आहे, उंदीर जास्त आहेत आणि या ठिकाणी उंदीर आणि बेडूक यांचं भक्ष्य सापांना सहजपणे घराच्या अवतीभोवती जास्त मिळतं, म्हणून घराच्या अवतीभोवती साप आपल्याला जास्त दिसतात. आणि बऱ्याच वेळेस मानवी वस्तीमध्ये साप आल्यानंतर बऱ्याच जणांना असं वाटतं की सापांचं प्रमाण वाढले, पण सापांचं प्रमाण नाही वाढलेलं, तर सापांचं खाद्य अगदी सहजपणे त्यांना मानवी वस्तीमध्ये सापडतं आणि म्हणून अशा प्रकारचे साप कधी कधी राहत्या घराजवळ येऊ शकतात. हा विषारी वर्गामधला साप आहे आणि याचं जे व्हेनम आहे हे न्यूरोटॉक्सिक आहे, चेतासंस्थेवरती परिणाम करणार आहे आणि त्याच्यामुळे असं नाग जर असेल तर त्याच्याजवळ जायचं नाही. इथे समोर तुम्हाला दिसतंय की नागाच्या समोर जर गेल्यानंतर ते फुतकार टाकतात बाहेर आणि आपल्याला सावध करतात की इथे त्यांची जागा आहे. असा फुतकार टाकून त्या ठिकाणी नागाने पवित्रा घेतला तर त्याच्या जवळ जाण्याचा कधी प्रयत्न करायचा नसतो. असा प्रयत्न जर आपण केला तर ते आपल्यावरती हल्ला चढवू शकतात. त्याला आपण सुरक्षितपणे घेतोय हातात आणि सुरक्षित ताब्यामध्ये घेतल्यानंतर त्यानंतर त्याच्या नैसर्गिक आदिवासी सोडून देऊ. परंतु ज्या पद्धतीने व्हिडिओ बघतायत असं व्हिडिओ बघून मात्र कोणी साप पकडण्याचा, त्याला मारण्याचा, फोटो घेण्याचा किंवा त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न मात्र करायचा नाही आहे आणि व्हिडिओ बघून तर साप पकडण्याचा प्रयत्न कुणीच करायचा नाही.
उभा राहील.
समोर दिसते की नागाचा फुटकार किंवा बरेच जण म्हणतात की साप त्या ठिकाणी आपल्यावरती धावून येतो. तर तुम्ही समोर पाहताय तर त्याच्या समोर हालचाल झाली आणि त्याला जर भीती वाटली तर ते येणाऱ्या हालचालीवरती त्या ठिकाणी ते धावून पण जात असतं. ते समोर तुम्हाला दिसतंय दिसतंय नाग आहे आणि त्याच्या फणावरनं ते कळतं, कारण दुसऱ्या कोणत्याही सापांना फणा नावाचा प्रकार नसतो. त्याला आपण घेतो इथे सुरक्षित ताब्यात.
खूप मोठा आहे, बरं मोठा आहे तो. किटकळ घालून बसल्यामुळे कळेल नाही तो आपल्याला एवढा.
इथं आपण एक विशेष असं किट वापरलं की ज्या किटचा वापर करून त्याला आपण सुरक्षित ताब्यात या ठिकाणी घेऊ शकतो आणि निसर्ग सोडताना आपल्याला सुरक्षित पद्धतीने सोडता येतं. त्या किटचा वापर करून त्याला आपण सुरक्षित ताब्यात घेऊन नंतर त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये आपण त्याला सोडून देऊ.
शांत होऊन जातो नाही ऑटोमॅटिक.
त्याला विरुद्ध दिशेने घ्या ना.
इकडे पटांगणात घेता का जरा माती वगैरे?
नका नका.
डबल जाईल, बरोबर जाईल.
हलू नका तिकडनं, हलू नका थोडं पण, खाली बसून घ्या.
हे बसून घ्या, खाली बसा.
दिसायला कमी नाही.
त्या दिशेने घ्या पिशवी. हा, अशी बळूक दिसेल त्याला.
<clears throat> मी सतीश भेंडाळे, अ, घुलेवाडीमध्ये राहतो, इथे पाटाच्या कडेला. आणि आता शेजारीच इथे पाटाचं पाणी पण खूप जोरात चाललेलं आहे. आणि मी इथे आमच्या इथे नाग निघाला, कुत्र्याने बघितला, तो कुत्रा जोरजोरात ओरडत होता म्हणून आम्ही बघितलं तर अ, म्हणजे खूप मोठा नाग आहे, जवळजवळ आहे ना मला वाटतं सहा सात फूट असेल तो, एवढा मोठा नाग इथे अ, दिसला आम्हाला. आणि आपण म्हणतो काहीतरी दुर्घटना होता होता टळली असंच म्हणता येईल. त्याच्यानंतर आम्ही अ, सचिन गिरी सरांना मी फोन केला आणि सचिन गिरी सर ही व्यक्ती अशी आहे की कधी रात्री अपरात्री जरी कॉल केला तरी ते येतातच. आणि ते निमोनवरून अक्षरशः हा नाग पकडण्यासाठी इथे आले. खरंच मी त्यांचं मनापासून खूप आभार व्यक्त करतो.
बारा वाजले, बारा बारा वाजून गेले.
आणि अ, कसं असतं की कुत्र्याला बी ते दंश करण्याची शक्यता होती आणि मगाशी तो जोरात फुतकरला, तर आमच्याही काळजाचा ठोका चुकला होता ॲक्च्युली. म्हणजे अ, तसं अवघड काम आहे नाग वगैरे ह्या गोष्टी, ते त्यांच्या संरक्षणासाठी अ, म्हणजे डसू पण शकतात, दंश पण करू शकतात, म्हणून सगळ्यांनी खबरदारी घेतली पाहिजे. आणि कधी जरी काही झा निघाला कुठे साप आणि न मारता सचिन गिरी सरांना बोलवलं पाहिजे आणि त्याचं रक्षण केलं केलं पाहिजे. मी सचिन गिरी सरांचं याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. Thank you, thank you.
Satish Bhendale, Maldar road, Ghulewadi यांच्या राहत्या घराजवळ रात्रीच्या वेळी जो आपल्याला नाग सापडला होता, या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.